कल्याण कोळशेवाडी पोलिसांची कारवाई सराईत रिक्षा चोरट्याला ठोकल्या बेड्या कल्याण कोळशेवाडी पोलिसांची कारवाई सराईत रिक्षा चोरट्याला ठोकल्या बेड्या चार रिक्षा केल्या जप्त राजेंद्र जाधव असे या चोरट्याचे नाव आहे कल्याण डोंबिवलीत रिक्षा चोरून कर्जत परिसरात विकत होता तो रिक्षा राजेश जाधव विरोधात यादी देखील डोंबिवली मानपाडा कोळशेवाडी पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत ही माहिती अतुल झेंडे डी सी पी यांच्याकडून प्राप्त कोळशेवाडीच्या टीमनी एक चांगली कामगिरी केलेली आहे मागच्या तीन ते चार महिन्यापासून रिक्षा चोरीच्या घटना आपल्या कोळशेवाडी असेल किंवा इतर पुलटी हातीने घडत होत्या त्या अनुषंगाने कोळशेवाडीचे सिनियर बी आहे आणि त्यांच्या सर्व टीमने डी बी टीमने चांगली काम करून त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आत्तापर्यंत चार रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत त्यापैकी तीन रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळशेवाडी पुल स्टेशन हद्दीमधल्या आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या हद्दीमधले आहे हा हा जो इसम आहे आरोपी त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही रिक्षा चुडीच्या आणि इतर वाहन चुरीच्या गुन्ह्या दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना डी बी टीमने पूर्ण करून ह्या चारही रिक्षा आणि त्या आरोपीला अटक केलेली आहे सध्या आरोपी आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे पुढील तपास सुरू आहे साधारण त्याचा मोड मोडस ऑपरेंटिव्ह आहे की तो अशा निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंगमध्ये लागलेल्या लाग रिक्षा लाग आहेत लाग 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 त्याचे लॉक्स तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा आईल्या नगल करतच असेल किंवा इतर भागामध्ये तो विकण्याचा त्याचा ही मोडस ऑपरेंटिव्ह होती अशा प्रकारे आतापर्यंत तपास निष्पन्न झालेला आहे अजूनही त्याची पोलीस रिमांडमध्ये तो आहे आणि अजूनही त्याबद्दल इतरही काही रिक्षा असेल किंवा इतर काही वाहन जे पण उभे येण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे सदरची कामगिरी जी आहे ते कोळशेवाडीचे सिनियर पी आहे न्यायदे त्यानंतर पी आय नाईक ए पी आय दर्शन पाटील ए पी आय संदीप भालेराव त्यानंतर पोलीस हवलदार सचिन कदम विशाल वाघ भगवान सांगळे गोरक्षनाथ घुगे विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन